नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झालेला आहे. आता तो नेमका कोणत्या लिंकवरती बघता येईल आपल्याला, यावरती आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट लिंक आहे. तीन लिंक मी तुमच्यासोबत आज शेअर करतो. त्या तीनपैकी कुठल्याही लिंकवरती क्लिक करून तुम्ही बारावीचा निकाल जो आहे तो बघू शकताय एकवीस मे रोजी एक नंतर. ओके, तर ही प्रोसेस तुम्हाला सांगतो नेमकी काय आहे. मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिले, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा. त्या लिंकवर क्लिक केल्यावर अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तुम्ही आपल्या वेबसाईटवरती याल. बघा, बारावीचा उद्या निकाल, निकाल पाहण्याच्या लिंक. आणि इथं खाली जर तुम्ही स्क्रोल करत जर आलात अशा प्रकारे बघा, थोडंसं खाली स्क्रोल करत आलात तर बघा इथं तीन लिंक तुमच्यासाठी दिलेल्या आहेत, पहिली, दुसरी आणि तिसरी. तर या तीनपैकी तुम्ही कुठल्याही लिंकवरती क्लिक करून तुम्ही बारावीचा निकाल बघू शकता. आपण उदाहरणार्थ बघूयात H S T P S Maha result. पहिल्या लिंकवर जर आपण क्लिक केलं तर काय मिळतं बघा. बघा पहिल्या लिंकवर क्लिक केल्यावर इथं दिसतंय आपल्याला एच एस सी एक्झामिनेशन फेब्रुवारीचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी एकवीस मेला दिसणार आहे. इथे क्लिक केल्यावर असं आपल्याला दिसतंय. म्हणजे उद्या एक नंतर तुम्ही या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. थोडंसं मागे येऊन दुसऱ्या लिंकवर जर क्लिक केलं तर इथे बघा काउंटडाऊन सुरू झालेली आहे. जवळपास ही काउंटडाऊन संपली की इथं रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून तिसरी जर लिंक बघितली तर या लिंकवरती सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल एकवीस तारखेला एक वाजता. तर या तीनही लिंक खूप महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. तर तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यावर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती याल आणि अशा प्रकारे इथं खाली स्क्रोल करत आलात तर इथं खाली ज्या काही लिंक आहेत तीन, त्यापैकी कुठल्याही लिंकवर क्लिक करून तुम्हाला इयत्ता दहावीचा बोर्डाचा सॉरी बारावीचा जो बोर्डाचा निकाल आहे उद्याचा तो तुम्हाला बघता येईल. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.